नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाच्या विषयावर आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत मी तुम्हाला खूप मोठी आनंदाची बातमी देणार आहे. तुमच्या आत्ता विचारामध्ये पण नसेल अशी बातमी मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात अगोदर आपण महिला बाल कल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे तसंच बीजेपी महायुती सरकारला धन्यवाद व्यक्त करू करूया. त्याचबरोबर महिला बाल कल्याण विभाग मंत्री आदिती आदितीताई तटकरे, तुमचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण तुम्ही माझ्या सर्व प्रश्नांचे उत्तरं दिलेली आहेत. या पोर्टलवर जे काही ऑप्शन तुम्ही दिले, मी अगोदरही तुम्हाला असे टेक्स्ट आणि व्हॉट्सअप मेसेज केले, मी आत्ताही तुम्हाला टेक्स्ट आणि व्हॉट्सअप मेसेज केले, तुम्ही माझ्या प्रयत्नांना यश दिलं त्याबद्दल मी खरंच तुमची आभारी आहे. आणि माझ्या वतीने या सर्वच लाडक्या बहिणी ज्या लाभ घेत आहेत त्यासुद्धा खूप खूप तुमच्या आभारी आहेत. कारण सरकारचा एकच उद्देश आहे बघा की जेवढ्याही पात्र लाभार्थी आहेत त्यांचा लाभ नको बंद व्हायला. आणि मी नेहमी तुम्हाला सांगत असते की सरकार कधीच असं करणार नाही की तुमचा लाभ बंद करेल. बघा, सरकारला पण तुमची काळजी आहे ना, म्हणून आपण त्यांना टेक्स्ट आणि व्हॉट्सअप मेसेज केल्यावर त्यांनी लगेच पोर्टलवर ऑप्शन दिलं. मी त्यांना बोलले होते, ताई अंगणवाडी ताई कागदपत्र घेत नाहीयेत, तुम्ही पोर्टलवर ऑप्शन द्या. तर नक्कीच आदिती ताई खरंच मी तुमची खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या या सर्व महिलांची ही समस्या जी आहे ती सोडवलेली आहे. तर पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कोणीही व्हिडिओ मिस करायचा नाही. अगोदर व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर तुमची प्रक्रिया करून घ्या ई केवायसीची राहिलेली, बरोबर ना. चला तर मग, तर बातमी अशी आहे की परत एकदा आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. मी तुम्हाला ज्या महिलांकडे दुसरं आधार कार्ड नव्हतं, पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत, मग त्यांनी ई केवायसी कशी करायची, अंगणवाडी सेविका कागदपत्र घेत नाहीत, त्यांनी कुठे ई केवायसी करायची, कशी ई केवायसी करायची. त्याचबरोबर एडिट ऑप्शनसाठी म्हणजेच ज्या महिलांकडून ई केवायसी करते वेळेस ज्या काही चुका झाल्या असतील, चुकीचे कागदपत्र दिले असतील किंवा होच्या जागी नाही केलंय, नाहीच्या जागी हो केलंय, तुमच्याकडनं काहीही चुकी झाली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचे जे कागदपत्र तुम्ही चुकीचे दिले असतील, चुकीचं आधार कार्ड दिलं असेल तर तुम्ही आत्ता ती ई केवायसी बरोबर करू शकणार आहात. एडिट ऑप्शन आलेला आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे, ज्यांचे पती वडील हयात नाहीत, त्यांनी त्या पद्धतीने सर्व डॉक्युमेंट्स, म्हणजे जर पती हयात नसतील तर पतीचं असं डेथ सर्टिफिकेट, वडील हयात नसतील तर वडिलांचं डेथ सर्टिफिकेट म्हणजेच मृत्यूचा दाखला, घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट झालेलं प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचं प्रमाणपत्र जे तुम्हाला सांगितलं होतं आपण अगोदर पण, तर ते त्या त्या पद्धतीने तुम्हाला ती ई केवायसी करायची आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने ते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी जमा करून तुमची राहिलेली बाकी दुसरी ई केवायसी म्हणजेच काय, दुसऱ्या आधार कार्डची ई केवायसी, तुमची स्वतःची सेल्फ ई केवायसी केली आहे, आता दुसऱ्या आधार कार्डची ई केवायसी तुम्ही करू शकणार आहात पोर्टलवर, कारण पोर्टलवर ऑप्शन आलं आहे, पोर्टलवर एडिटचं ऑप्शन आलेलं आहे.
दुसऱ्या आधार कार्ड संदर्भात सुद्धा ऑप्शन आलेला आहे. हां, पण थांबा, घाई करू नका. एक लक्षात घ्या, हे फक्त वन टाइम प्रोसिजर असणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही वन टाइम एडिट करू शकणार आहात. जी काही चूक तुमच्याकडनं ई केवायसी मध्ये करते वेळेस, म्हणजे अगोदर जेव्हा तुम्ही ई केवायसी केली तेव्हा काहीही चूक झाली असेल तर वन टाइम तुम्ही एडिट करू शकणार आहात. एक मुद्दा हा. आणि दुसरा मुद्दा, आता ज्या महिला दुसऱ्या आधार कार्डची ई केवायसी करणार आहे त्यांनी व्यवस्थित डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करा, कारण परत तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार नाही. त्यामुळं जे काही करणार आहात ते पोर्टलवर एकदा लॉग इन करा, त्यानंतर तिथले सर्व वाचून घ्या माहिती, त्यानंतर तुम्ही ई केवायसी करायची आहे. तुम्हाला मी देते, त्यांनी सर्व माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हाला तिथे खालच्या साईडला क्लिक करायचं आहे. तुम्ही तिथं क्लिक क्लिक केलात ना, खाली क्लिक करा असं तिथे त्यांनी दिले, त्या तिथेवर तुम्ही क्लिक केलात ना की तुमचं ते सर्व काही एडिटचं ऑप्शन वगैरे त्या ठिकाणी आलेलं आहे. तुम्ही एकदा लॉग इन करा आणि चेक करा. ज्यांच्याकडनं चुकी झाली आहे ते लोक एडिट करू शकणार आहेत आणि ज्यांना ते डॉक्युमेंट दुसरे जे जमा करायचे आहेत ना दुसऱ्या आधार कार्डचे, पती किंवा वडील किंवा मग डिवोर्स सर्टिफिकेट, त्या पद्धतीने तुम्हाला ती सर्व प्रोसिजर करायची आहे. मी म्हणून तुम्हाला कळावं म्हणून मी आता या वेळेस रात्रीचा हा व्हिडिओ अपलोड करत आहे. सगळ्यात अगोदर आपला हा व्हिडिओ आलेला आहे. पद्धतीने तुमची ई केवायसी करायची आहे. लक्षात ठेवा, कुठे सुद्धा चूक करू नका. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण वन टाइम एडिट ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही वन टाइम एडिट करू शकणार आहात. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा, ज्या महिलांची अजूनही ई केवायसी केली नाही त्यांनी दोन्ही आधार कार्डची ई केवायसी एकतीस डिसेंबरच्या आत करणं अनिवार्य आहे, कारण ही अंतिम डेट असणार आहे. आता आपल्याला वाढवून तारीख मिळणार नाही, ही शेवटची तारीख आहे. ज्यांची ई केवायसी झाली नाही त्यांनी ई केवायसी करून घ्या. ज्यांच्याकडनं ई केवायसी मध्ये चूक झाली त्यांनी एडिट करून घ्या. ज्यांच्याकडे पती किंवा वडील किंवा दुसऱ्या आधार कार्डचे कागदपत्र, दुसरे आधार कार्डच उपलब्ध नाही, त्या महिलांनी त्या पद्धतीने कागदपत्र जमा करून व्यवस्थित बघून सगळं वाचून व्यवस्थित ई केवायसी करून घ्या. स्वतःला ई केवायसी जमत नसेल दुसऱ्याकडनं करून घ्या. एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. जसा माझा व्हिडिओ पाहाल, खूप अगोदर व्हिडिओ पहा, पळापळ करू नका, व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर सर्व प्रक्रिया आत्ता रात्री पण तुम्ही करू शकणार आहात, कारण तिथे पोर्टलवर ऑप्शन आलेले आहेत. तर कशी वाटली आनंदाची बातमी आहे ना, महत्त्वाची आनंदाची बातमी. आपल्या प्रयत्नांना परत एकदा यश आलेलं आहे. मी खूप खुश आहे. तुम्ही खुश झालात का? कारण मी परवाच दोन दिवसापूर्वीच मी महिला बाल कल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांना टेक्स्ट आणि व्हॉट्सअप मेसेज केला होता. त्यांना मी आत्ता सुद्धा टेक्स्ट आणि व्हॉट्सअप मेसेज उद्या करणार आहे थँक्यूचा. तुमच्या सर्वांकडून आणि माझ्याकडून आपल्या Manisha Dhumal official YouTube चॅनलच्या वतीने सुद्धा मी त्यांना धन्यवाद व्यक्त करणार आहे. तर नक्कीच तुम्हाला ही बातमी कशी वाटली मला अवश्य सांगा, कारण मला तर खूप आनंद झाला की माझ्या प्रयत्नांना परत एकदा यश आलेलं आहे.
नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा आणि इतर महिलांपर्यंत अवश्य शेअर करा. प्लीज इतर महिलांपर्यंत शेअर करा. मी का करू असं विचार करू नका, त्यांना ही बातमी कळू द्या, फटाफट त्या पण त्यांची ई केवायसी पूर्ण करतील. एकतीस डिसेंबर आपल्यासाठी शेवटची तारीख आहे. अजून माझ्याकडनं काही राहिलं असेल तर उद्या बोलायचं तर आपण उद्या लाईव्ह घेऊ आणि ह्या विषयावर लाईव्ह बोलूया. ज्यांना ज्यांना हा आत्ता ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला त्यांनी पटापट राहिलेली ई केवायसी करून घ्या आणि मला उद्या तुम्ही माहिती द्या, कारण तुम्ही पण लॉग इन करून पहा ना, मी पण पाहिलं, तुम्ही पण पहा. मी ह्याच्यावर उद्या ई केवायसीचा व्हिडिओ पण शेअर करते. आत्ता ही माहिती मिळणं तुम्हाला गरजेचं होतं. ही माहिती कशी वाटली? छान वाटली ना? चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.